कोल्हापुरातील सायबर चौकाकडून संभाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर NCC भवनजवळ आज दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास एका चारचाकीनं अचानकपणे पेट घेतली. बघता बघता या आगीनं रौद्ररूप धारण केलं. अग्निशमन दलाला याची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत चारचाकी जळून खाक झाली होती. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. उद्धव ठाकरे यांनी आज शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखांशी ऑनलाईन संवाद साधला. काही जण मुंबई लुटायला आले आहेत, पण मुंबई वाचवण्यासाठी शिवसेना तयार आहे, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी शाखा प्रमुखांना मार्गदर्शन केलं. तसंच अनेक आमिष येतील, पण त्याला बळी पडू नका, भक्कमतेनं लढा, असा संदेशही त्यांनी या मार्गदर्शनादरम्यान सर्वांना दिलाय. राज्य सरकारने गेल्या वर्षी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. ही योजना आता आणखी गावखेड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलाय. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी 3 कोटी रुपयांची तरतूद केली. सोशल मीडिया आणि डिजिटल प्रसिद्धीसाठी हा खर्च केला जाणार आहे. त्याबाबतच GRही राज्य सरकारने जारी केलाय. या जाहिरातीतून योजनेची माहिती आणि त्यांच्या अटी तसेच शर्तीही अवगत केल्या जाणार आहेत. गेल्या आठवड्याप्रमाणेच सोन्याने या आठवड्यात कमाल दाखवली. आठवड्याच्या पहिल्या दिवशी सोने 440 रुपयांनी स्वस्त झाले होते, तर मंगळवारी 115 रुपयांनी आणि बुधवारी 1040 रुपयांनी सोने वधारले. आता 22 कॅरेट सोने 79,200 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 86,390 रुपये प्रति ग्रॅम झाला आहे. तृप्ती देसाई यांनी मीडियाशी संवाद साधला. खरं तर करुणा शर्मानं न्याय मिळावा असं म्हणावं लागेल. करुणा शर्मा वारंवार सांगत होत्या, मी धनंजय मुंडेची पहिली पत्नी आहे. माझ्यावर घरगुती हिंसाचार झालाय, मला त्रास देण्याचा प्रयत्न केला जातोय, मला खर्च दिला जात नाही. कोणतीही दखल घेतली नसल्याने त्या न्यायालयात गेल्या. कोर्टाने आज त्यांना न्याय दिला. त्यांची पोटगी असेल किंवा महिन्याला त्यांच्या मुलीचा खर्च असेल, तो देण्याचं त्यांनी मान्य केलं. मुंडेंनी आता तरी आरोप मान्य केला पाहिजे. कोर्टानेच त्यांना दोषी ठरवले आहे, असं तृप्ती देसाई म्हणाल्या.